नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व आमचा आजचा व्लॉग हा राजगड किल्ल्यावरती असणार आहे. आम्ही कालच इथे किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजे गुंजवणे गावात हा वस्तीला आलो आहे. तर मागे बघू शकता इथे इको स्टे आहे, तर तुम्हाला दाखवतोच.
तर आम्ही इथे या इको स्टेमध्ये राहिलो होतो. तर कोणाला प जायचं असेल या स्टे करायचा असेल तर तुम्ही इथे इको स्टेमध्ये या स्टे करू शकता. हे गुंजवणे गावामध्ये आहे व त्याचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तो तुम्ही चेक करू शकता.
संकेत खुलता येईल काय?
त्याचबरोबर आम्ही मस्त सकाळचा नाश्ता केला आणि चहा घेतला व आम्हाला तर आता तीन चार तास तसं ट्रेकिंग करायचं होतं, त्यामुळे नाश्ता करणे जरुरी होतं. व सकाळी सूर्यदेवाचे दर्शन घेऊन आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात केली. जागोजागी असे तुम्हाला पहा बोर्ड पाहायला मिळतील. महाराष्ट्र शासन वन विभागातर्फे ते लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे या बोर्डवरती तुम्हाला तिथल्या प्राण्यांची आणि पक्ष्यांची माहिती मिळायला मदत होते.
अच्छे आहेत ना?
आता आम्ही जो चाललेलो आहे हा रस्ता चोर दरवाजाकडे जातो. त्या गडाला येण्यासाठी तीन दरवाजे आहेत, पाली दरवाजा, चोर दरवाजा आणि खालून गुंजवणे गावातून एक रस्ता येतो. तर हा जो रस्ता आहे हा आम्हाला चोर दरवाजाकडे नेणारा रस्ता आहे. रस्ता बघा, दोन्ही साईडला इकडून रेलिंग लावलेली आहे, त्यामुळे इकडे जायला थोडं बरं आहे या साईडला. हा इथला फेस थोडा कठीण आहे चढण्यासाठी, त्यामुळे थोडं सांभाळून यायला लागतं वरती. या साईडला बघू शकता तुम्ही बालेकिल्ला प तर आम्ही चोर दरवाजाने चाललो आहे आणि समोरच आमच्या बालेकिल्ला आहे. तर हा रस्ता आम्हाला चोर दरवाजाकडे घेऊन जातो.
आरामात आरामात.
जरा स्ट्रेचिंग कर की.
नाही ना भाई, सकाळपासून.
असं कर.
गर्दी जमा होते, आपण टाइमपास करतो.
चल चल.
आहे स्टेबलायझेशन आहे थोडं. सावकाश विशाल.
ताई, थोडा वेळ थांबायचं खाली.
येऊ का विशाल? विशाल येऊ?
हा चोर दरवाजा स्टार्ट होतोय.
दरवाजा छोटासा आहे. तुम्ही बघू शकता ही लोक कशी जात आहेत इकडून ओझं घेऊन.
श्वेता.
चोरवार दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर अशा स्टेप लागतील तुम्हाला. दरवाजातून वरती आल्यानंतरच किल्ला राईट साईडलाच असे तलाव आहे, तुम्हाला दिसेलच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पाण्याला किती महत्त्व होतं हे तुम्हाला समजेलच यावरून.
या इथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या आईसाहेब महाराणी सईबाई यांचं समाधीस्थळ इथे आहे.
त्यानंतर थोडं वरती आल्यानंतर उजव्या साईडला हे पद्मावती मंदिर आहे, इकडे पद्मावती माचीवर.
तुझा फोटो बघून तुझा काही चेहरा बदलणार नाही लोक म्हणतात तर.
त्यानंतर मंदिराच्या उजव्या साईडला इकडे दोन पिण्याच्या पाण्याच्या दोन टाक्या आहेत, इकडे एक आहे. तुम्ही पाहू शकता इकडे इतक्या वरती पण किती पाणी आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर राईट साईडला तुम्हाला इथे राजवाड्याचे अवशेष दिसतील. आता फक्त अवशेषच शिल्लक राहिलेले आहेत, राजवाड्याचे काही भाग आहेत. त्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी अंबरखाना, दारूखाना वगैरे आहे उजव्या साईडला. थोडं पुढे आल्यानंतर इकडे हा सदरचा भाग आहे, सदर बोलतात त्याला. महाराजांच्या काळात इथे सदरेवरती कार्यक्रम होत असतील.
कसलं भयानक आहे. हा बालेकिल्ला आहे, हा बालेकिल्ला आहे. हाय ग.
जाताना पण वेगळे.
बालेकिल्ल्यावरती वरती आल्यानंतर हा हा सदरेचा भाग आहे इकडे. मगाशी खाली जी दाखवली ती एक सदर होती आणि हा एक दुसरी वरती जी बालेकिल्ल्यावरती आहे. किल्ल्यावरती वरती आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल इकडे या साईडला संजीवनी माची आहे आणि या साईडला सुवेळा माची आहे.
पुढे इथे आलेल्या शिवभक्तांपैकी एकाने आम्हाला राजगडावर ज्या दोन सदर आहेत त्याबद्दल थोडीफार माहिती दिली.
असायचे आणि राज राजे ज्यावेळेस त्यांच्या राजवाड्यातून बाहेर येऊन ज्यावेळेस निवांत असायचे त्यावेळेस ते ह्या सदरीमध्ये निवांत बसले असायचे. तेव्हा खाजगी ज्या वैयक्तिक गुप्त चर्चा व्हायच्या त्या ह्या सदरीवर व्हायच्या आणि जे जनतेचे प्रश्न होते त्या खालच्या सदरी ज्या आहेत दोन, त्या ठिकाणी जे जनता सांगते त्यांचे जे प्रश्न सोडवायचे ते खालच्या सदरीवर, म्हणजे असे प्रशस्त लोक असायचे, सरदार वगैरे त्यावेळेस तिथं व्हायचे. आणि गुप्त ज्या काय चर्चा व्हायच्या त्या मोजक्या लोकांमध्ये तर त्या ह्या हिथं व्हायच्या.
ह्या सदरेवरती. ओके.
आता जायचं ना का खाली जायचं ना?
नाही, वीस आहे. हा जो रस्ता आहे हा सुवेळा माचीकडे चाललेला आहे. आता आम्ही सध्या सुवेळा माचीकडे चाललो आहोत आणि तिकडे जो आहे ते संजीवनी माची आहे.
ती बघा, त्या साईडला संजीवनी माची आहे आणि हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. तर आता सुवेळा माची जवळ आलेला आहे आमच्या, थोडा थोडा. मध्येचा चिलखती बुरुज आहे. हा चिलखती बुरुज आहे वरती. बॉर्डर उडाली असं काय ना, फोटो फोटो करा, चला निघा घरी. पुढे दिसते ही सुवेळा माची आहे. तर पुढे हा सुवेळा माचीचा टोकाचा भाग आहे, तिकडं आता आम्ही चाललेलो आहे. गडावरती पाणी पहा, ठिकठिकाणी पाणी आहे, पाण्याचे टाके असे बनवलेले आहेत. हा एंडिंग पॉईंट आहे सुवेळा माचीचा. इथून पहा पुढे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि ज्या बॅक साईडला जो आहे तिकडून आम्ही आलो आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वैशिष्टित न्यायालंकार मंडित शस्त्राशास्त्र प्रारंगत क्षत्रिय कुलावंश सिंहासनिधीश्वर महाराज अधिराज राजा शिव छत्रपती. राजा.
तर नमस्कार मित्र, तर आता आमचा ट्रेक आता आम्ही इथे संपवत आहे. हा सुवेळा माचीचा शेवटचा पॉईंट आम्ही केलेला आहे. त्यानंतर आता आम्ही उतरायच्या मार्गाला चाललेलो आहे. गडावर यायचं असेल तर तुम्हाला तीन दरवाजे आहेत खाली. एक पा चोर दरवाजा, एक गावातून एक एक दरवाजा येतो आणि एक संजीवनी माचीकडून एक दरवाजा येतो. तर यायचं झालं तर फिरायला झालं तर किल्ल्यावरती भरपूर काही आहे फिरण्यासारखं. आमच्या जवळजवळ तीन चार तास इथे गेलेले आहेत आणि आता आम्ही खूप दमलेलो पण आहे, त्यामुळे आता आम्ही ट्रेक संपवत आहे इथेच. Thank you. चाललेलो आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.